सोमनाथ सूर्यवंशी हा तरुण पस्तीस वर्षाचा होता. तो मूळ निवासी लातूर जिल्ह्यामधला होता. म्हणजे त्याची आई, त्याचे भाऊ वगैरे ते पुण्यामध्ये राहत होते. पण सोमनाथला या ठिकाणी परभणीमध्ये लॉला ॲडमिशन मिळालेलं होतं आणि त्यामुळं तो लॉच्या शिक्षणासाठी परभणीमध्ये आला होता. आणि त्या दिवशी तेरा तारखेला झालेल्या आंदोलनामध्ये तसा त्याचा सहभाग नव्हता, तो फोटो काढत होता अशा पद्धतीची माहिती आहे. आणि त्याला पोलिसांनी पकडलं आणि त्याची त्याचा मृत्यू झालेला आहे. सुरुवातीला पोलिसांनी सांगितलं की हार्ट अटॅकने तो मृत्यू झालेला आहे. पण त्याच्या आईला मी भेटलो आणि आईला <clears throat> आईने सांगितले की त्याला कसलाही आजार नव्हता, तो पस्तीस वर्षाचा होता आणि त्याला हार्ट अटॅक येण्याचा प्रश्नच येत नाही आहे. परंतु त्याची बॉडी पाहिल्यानंतर त्याच्या अंगावरती जखमा असल्याची प्राथमिक माहिती आहे आणि त्यामुळं पोलिसांच्या लॉकअपमध्ये झालेल्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला असावा अशा पद्धतीचा आमचा अंदाज आहे. आणि त्याप्रमाणे ज्या पोलिसांनी अशी मारहाण केलेली आहे त्या पोलिसांवरती कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे. सध्या कोर्टामध्ये मी एस पीना बोललो आणि त्यांनी ते सांगितलं की कोर्टामध्ये हा विषय आहे आणि कोर्टाकडून आम्हाला तसा आदेश आल्यानंतर पुढची कारवाई नक्की आम्ही करणार आहोत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी मी बोलणार आहे. आणि परभणीमध्ये <clears throat> बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ असणाऱ्या संविधानाचा अपमान झाल्यानंतर थोडा विद्रोह दलित तरुणांमध्ये होताही, ते रस्त्यावर उतरले होते, परंतु विशेष असं नुकसान काय झालेलं नाही. काही ठिकाणी काय थोड्या गाड्या फुटलेल्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. काही ठिकाणी थोड्या मोटरसायकलची थोडी नाजूक झालेली आहे, काही ठिकाणी दगडफेक झाली होती. परंतु एवढी निर्घृण अशा पद्धतीची मारहाण पोलिसांनी करणं योग्य नव्हतं. जे फुटेजमध्ये जे मुलांचे फोटो दिसत आहेत अशा मुलांना पकडायला काही हरकत नाही आहे, त्यांच्यावर केस करायला काही हरकत नाही आहे, परंतु त्यांना पकडल्यानंतर त्यांना अशा पद्धतीनं लॉकअपमध्ये मारहाण करणं हे अत्यंत अयोग्य आहे आणि अशा पद्धतीची मारहाण करण्याचा कुठलाही कायदा नाही. हे पोलिसांनी आपल्या बळाचा वापर करून लॉकअपमध्ये तरुणांना मारहाण केलेली आहे आणि त्याच्यामध्ये सोमनाथचा मृत्यू झालेला आहे असं आमचं आमचं म्हणणं आहे. आणि त्याप्रमाणे ज्या पोलिसांनी मारहाण केलेली आहे त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे.
काय पोलीस हे सस्पेंड आहेत इतर प्रकरणामध्ये, पण सोमनाथच्या प्रकरणामध्ये अद्याप तपास चालू आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच पद्धतीनं काय अनेक मुलं जखमी आहेत, अनेक मुलींना मारहाण करण्यात आल्याची तक्रार आहे. काही मुली मला भेटल्या, कुणाचा पाय फ्रॅक्चर आहे, कुणाचा हात फ्रॅक्चर आहे. अशा पद्धतीनं जवळजवळ बारा चौदा जे मुलं आहेत अशा मुलांना मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांनी मारहाण केलेली आहे आणि त्याची चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ज्या पोलिसांनी अशा पद्धतीचं कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे. एकतर सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला चांगली मदत मिळावी अशी आमची मागणी आहे. मुख्यमंत्र्यांकडे तशी मी मागणी करणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबातल्या एका भावाला नोकरी मिळाली पाहिजे. त्याला त्याची आई आणि दोन भाऊ आहेत आणि त्याच्या आईने आम्हाला अत्यंत कळकळीने सांगितलेलं आहे. बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाजूला जे उपोषण सुरू आहे त्या ठिकाणी महिला मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहेत आणि त्यांचं म्हणणं हेच आहे की आमच्या मुलांना प्रचंड मारहाण केलेली आहे, घरामधून ओढूनही ते त्यांना मारहाण केलेली आहे. तर अशा पद्धतीनं मला वाटतं की पोलिसांनी असा अन्याय करणं योग्य नाही आणि जो संविधानाचा जो अपमान झाल्याचा प्रकार घडलेला आहे आणि ज्या जो व्यक्ती पवार नावाचा आहे तो व्यक्ती काय म्हणजे तो अत्यंत काय म्हणतात त्याला मनोरुग्ण मनोरुग्ण आहे असं सुरुवातीला काहीतरी पोलिसांचं म्हणणं होतं, पण तो मनोरुग्ण अजिबात नाही. त्यांनी ठरवून अशा पद्धतीचं कृत्य केलेलं आहे, त्याची संपूर्ण चौकशी करावी अशा पद्धतीची आमची मागणी आहे. त्याचबरोबर मी मसाजोग या ठिकाणी जाऊन आलो. Beed जिल्ह्यामध्ये मसाजोगमध्ये संतोष देशमुख नावाच्या सरपंचाची जी क्रूर हत्या झालेली आहे त्याच्यावर अनेक वार करण्यात आलेले आहे आणि छोट्याशा प्रकरणावरून त्याला अशा पद्धतीनं त्याचा बळी घेतलेला आहे. त्यामुळे आतापर्यंत त्या प्रकरणामधले चार आरोपी पकडलेले आहेत, तीन आरोपी अद्याप त्यांना पोलिसांना मिळत नाही आहे. बावीस तेवीस दिवस होत आलेले आहेत तरी सुद्धा अद्याप ते तीन आरोपी मिळत नाहीत. पोलिसांना आपण सूचना दिलेल्या आहेत आणि सकाळी मला जिल्हाधिकारी भेटले होते, त्यांनाही मी सगळ्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्या प्रकरणामध्येही जे जे त्याचे जे सूत्रधार आहे त्या सूत्रधारांना सुद्धा पकडणं अत्यंत आवश्यक आहे. आणि अद्याप त्या मसाजोगमधल्या संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचा कुणाचा जबाब अद्याप घेतला नाही आहे. तर ते प्रकरण सीआयडीकडे असल्यामुळं ते सीआयडी त्याचा जबाब घेतील असं पोलिसांचं म्हणणं आहे, पण सीआयडीने सुद्धा लवकरात लवकर जबाब घ्यावा आणि त्या प्रकरणामध्ये जे सूत्रधार आहे त्यांना ते कोणी असो त्यांना पकडणं अत्यंत आवश्यक आहे. तर तोही प्रकार अत्यंत निंदनीय आहे. मराठवाड्यामध्ये अशा मोठ्या दोन घटना घडलेल्या आहेत, परभणी आणि बीडच्या.
तर मला असं वाटतं की अशा पद्धतीनं जे काही प्रकार घडत आहेत ते योग्य नाहीत आणि जरूर महाराष्ट्र सरकार याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष देऊन आहे आणि त्या प्रकरणामध्ये लवकरात लवकर आरोपी पकडले जावेत अशा पद्धतीची आमची मागणी आहे. हा सस्पेंडचं पत्र, हा पत्र जे आहे ते आता एस पीने सांगितलं की एक दोन पोलीस गाडी सस्पेंड केलेली आहे, तर दोन पोलिसांना हा हा एक हा एक एक आयजीने काहीतरी एकाची ऑर्डर काढलेली अशी माहिती आहे. तर अजूनही जे काही संबंधित आहेत, हा
त्याचं कॉज ऑफ डेथ त्याचं कॉज ऑफ डेथ सर्टिफिकेट
ठीक आहे ना, ते नाही नाही
एक shock following multiple injuries
हा ठीक आहे ना. मग ते कॉज ऑफ the death जो आपल्या जो सूर्यवंशी आहे, सोमनाथ सूर्यवंशी आहे, त्याचं कॉज ऑफ the death जो आहे ते काय म्हटलं त्यामध्ये, हा त्यांना सांगा की पुढं.
multiple injuries, shock because of multiple shock following multiple injuries, म्हणजे क्लिअर कट त्याला मारल्यामुळे त्याचा मृत्यू झाला.
तुम्ही म्हणताय की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना भावाला एक नोकरी देणं, मात्र त्याच्या भावाला ऑलरेडी अजित पवारांनी नोकरी देणं मान्य केलंय, फक्त त्याचा पाठपुरावा करणं बाकी आहे. तर त्या संदर्भात काही पहल करणार आहात?
नाही, नक्की पाठपुरावा आपण करू, त्याचा पाठपुरावा आपण करू. मुख्यमंत्र्यांच्या फंडातून किती मॅक्झिमम मदत त्यांना मिळते ते आपण पाहू.
आज काय मदत झाली का साहेब?
आणि सोमनाथ याच्या कुटुंबियाला पाच लाखाची मदत आम्ही आरपीआयच्या वतीनं महिन्याभरामध्ये आम्ही त्यांना देणार आहोत. त्याचबरोबर विजय वाकोडे हे आमच्या आंबेडकरी चळवळीमधले ज्येष्ठ असे कार्यकर्ते होते आणि त्यांनी आपलं आयुष्यभर दलितांच्यासाठी आणि सातत्यानं गोरगरिबांसाठी काम केलेलं आहे. त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन मी आलेलो आहे. त्याच्यामधल्या एका भावाला नोकरी द्यावी अशी त्यांची मागणी आहे, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि विजय वाकोडे यांचं स्मारक उभं करण्यासाठी त्यांच्या घरासमोरच जागा आपल्या महानगरपालिकेची आहे, तर ती जागा देण्याच्या संबंधातले पत्र मला वाटतं त्यांच्या कुटुंबियांनी दिलेलं आहे. तर ती जागा लवकरात लवकर महानगरपालिकेने द्यावी आणि सामाजिक न्याय खात्याकडून त्याला काय एक दोन कोटी रुपये मिळू शकतात का त्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि विजय वाकोडे हे सातत्यानं समाजासाठी काम करत राहिलेले आहे. त्यांचं कुटुंबाकडे अजिबात लक्ष नव्हतं, त्यांचं पूर्ण समाजाकडे लक्ष होतं. त्यांच्या जाण्यामुळं आमच्या आंबेडकरी चळवळीला धक्का बसलेला आहे आणि ते सातत्यानं हे आंदोलन झाल्यापासून तेरा तारखेपासून ते सातत्यानं ॲक्टिव्ह होते आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रेत यात्रेमध्ये ते गेलेले होते. त्यावेळेला त्यांना काहीतरी छातीमध्ये दुखू लागलं आणि त्यांना नंतर हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर ताबडतोब त्यांचं निधन झालेलं आहे. तर त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी आम्ही आहोतच आणि त्यांना शासनाच्या वतीनं जी काही मदत करणं शक्य आहे ते आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.